Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आज कुस्ती वाचवण्यासाठी मी सांगलीमध्ये आज उपोषण जे केलेलं होतं की दोन महाराष्ट्र केसरी जे एक महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे, खरोखर आज त्याला पाठिंबा सर्वांचा मिळाला, सांगलीकरांचा मिळाला, संपूर्ण महाराष्ट्राचा मिळाला आणि कुस्तीगीर परिषद असेल, कुस्तीगीर संघ असेल, दोघांचाही पाठिंबा मिळालेला आहे मला. पण आता आज तक घोडं अडलंय कुठं ह्या प्रश्नाचं मला उत्तर पाहिजे, कारण आता दोघांचाही मला पाठिंबा आहे, माझ्या सर्व मागण्यांसाठी पाठिंबा आहे त्यांचा. दोन महाराष्ट्र केसरीची एक महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे, एक एक राज्य एक खेळ एक संघटना ह्याच्यासाठी पाठिंबा मिळाला. म्हणजे सगळ्या ज्या माझ्या सहाच्या सहा मागण्या आहेत, शिवराज राक्षींच्या बंदीच्या विषयी कुस्तीगीर संघ विचार करतो असं त्यांनी आपल्याला सांगितलं आता. त्यामुळे सर्व गोष्टी ज्या आपण मागणी केलेली आहे, आता फक्त उत्तर ऐकायचे ते शासनाचं, शासनाकडून तीस तारखेपर्यंत आपल्याला काय उत्तर येतंय. खरं तर आज मी कुस्ती काय आहे माझ्या मुलांना सुद्धा कळाली पाहिजे म्हणून माझा मुलगा आणि मुलगी दोघांना सुद्धा आज उपोषणाला बसवलं होतं. खरं तर त्या गोष्टीचा सर्वांचा विरोध होता माझा मला, पण कुस्ती त्यांचा वडील आहे तो कुस्तीमुळे लाल मातीमुळे आज इथे सर्वांच्या पुढे उभा आहे. मग कुस्ती काय आहे, कुस्तीचं कुस्तीसाठी मी काय करायला लागलो हे त्यांनाही समजलं पाहिजे. म्हणून त्या दोघांना आज खरं खरं मला त्यांचं कौतुक वाटतंय. सकाळपासून आम्ही तिघंही दहा वाजल्यापासून नुसतं पाणी पिऊन दिवस काढलेला आहे आणि आज आता उपोषण सुटलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये कुस्ती कुठेतरी वाचली पाहिजे, टिकली पाहिजे आणि त्याच्यासाठी आज हे पहिलं पाऊल आहे सांगलीमधून. येणाऱ्या काळामध्ये तीस तारखेपर्यंत जर उत्तर नाही मिळालं तर हे अतिशय आक्रमक आणि मोठं पाऊल मी मुंबईच्या दिशेने वळवणार आहे आणि सरकारने त्याचा विचार करावा. खरोखर माझी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा निघावा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.